नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 80 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. संपूर्ण बातमी पाहण्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही खूपच आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने चालवलेली जुनी पेन्शन योजना सन 2004मध्ये पूर्णपणे बंद करण्यात आली होती. तेव्हापासून आजपर्यंत ही योजना पुन्हा लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत आहे. सन 2004मध्ये जुनी पेन्शन योजना बंद केल्यानंतर विविध राज्य सरकारांनी आपापल्या राज्यांसाठी वेगवेगळ्या पेन्शन योजना सुरू केलेल्या आहेत. मात्र आता समोर आलेल्या बातम्यांनुसार कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देत महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची घोषणा केली आहे. जुन्या पेन्शन योजनेबद्दल बोलायचे झाले तर 2004 पूर्वी लागू झालेल्या जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निम्मा पगार पेन्शन म्हणून दिला जात होता आणि ही पेन्शन रक्कम कर्मचाऱ्यांना आयुष्यभर पुरवली जात होती. मात्र जेव्हापासून सरकारने जुनी पेन्शन योजना बंद केली आहे, तेव्हापासून ही पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी सर्व कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत आहे. सन 2024मध्ये सरकारने जुन्या पेन्शन योजनेच्या जागी NPS सुरू केले. मात्र आता कर्मचाऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की सरकार पुन्हा जुनी पेन्शन योजना सुरू करू शकेल का? या संदर्भात माहिती देताना केंद्रीय मंत्री म्हणाले की RBI आणि इतर संस्थांशी चर्चा करून सरकार जुन्या पेन्शन योजनेची सविस्तर माहिती देणार आहे. जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, न्यायालयात दाखल केलेल्या 82 याचिकांवर सुनावणी करताना न्यायमूर्तींनी सांगितले की सशस्त्र दलातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळेल. मग कोणी सशस्त्र दलात नवीन भरती झाले असले किंवा आधीच सेवा करत असले, जुनी पेन्शन असेल, या योजनेचा लाभ कायम राहील. कर्मचाऱ्यांना मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या आधारे जुनी पेन्शन योजना ठरवली जाते. जुन्या पेन्शन योजनेबाबत न्यायालयाचा निर्णय काय पहा मित्रांनो. जुन्या पेन्शन योजनेबाबत न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत बोलायचे झाले तर या योजनेचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करून जुनी पेन्शन योजना रद्द केली आहे. मात्र जुनी पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी सातत्याने जोर धरत आहे. हे पाहता न्यायालयाने केंद्रीय कर्मचारी आणि शस्त्र दलात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय दिला आहे. म्हणजे आता जुनी पेन्शन योजना सर्व केंद्रीय कर्मचारी आणि सशस्त्र सेवामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांना उपलब्ध राहणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.